अहमदनगर जिल्ह्याच्या राहुरी तालुक्यातील वरवंडी येथे घराच्या अंगणासमोर गायीच्या शेजारी 4 वर्षीय वेदिका खेळत होती. याच दरम्यान गायीचा अचानक मोठमोठ्याने ओरडण्याचा आवाज लोकांना आला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार राहुरी तालुक्यातील वरवंडी येथील माजी सरपंच श्रीकांत रावसाहेब ढगे यांची 4 वर्षीय मुलगी वेदिका सकाळी 7:45च्या सुमारास अंगणामध्ये खेळत होती. याचवेळी गिन्न गवतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने तिच्यावर अचानक हल्ला केला. घरातील लोकांनी आरडाओरड केल्याने बिबट्या पळून गेला. मात्र बिबट्याच्या हल्ल्यात वेदिका गंभीर जखमी झाली होती. तिला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. बिबट्याच्या हल्ल्यात मुलीचा मृत्यू झाल्याने वरवंडी परिसरात शोककळा पसरली आहे. दिवसा ढवळ्या बिबट्या हल्ला करत असल्याने भागात भीतीचं वातावरण पसरले असून नरभक्षक बिबट्यास पकडण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे.